श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहूयात की उद्या पहा बारा नोव्हेंबरला कालभैरवनाथांची जयंती आहे पहा. म्हणजेच कालभैरवनाथांचा बारा नोव्हेंबरला कालाष्टमीच्या दिवशी पहा जयंती आहे. आपल्या कालभैरवनाथांचा जन्म हा कालाष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता झाला होता. तर या संदर्भातच कालाष्टमी म्हणजे कालभैरवनाथांची जयंती कशी साजरी करावी किंवा नैवेद्य सेवा संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि कालभैरवनाथांची जयंती साजरी केल्याने किंवा कालभैरवनाथांच्या जयंतीची आपण त्या दिवशी नैवेद्य सेवा वगैरे केल्या तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करतील पहा कालभैरवनाथ. यासाठीच पहा आपल्याला कालभैरवनाथांची सेवा करायची असते. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की कालभैरवनाथांची जयंती तर आपल्या सर्वांना माहीत आहे की बारा नोव्हेंबरला कालभैरवनाथांची जयंती आहे. म्हणजेच पहा कालाष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता कालभैरवनाथांचा जन्म झालेला असतो. मग आपला कालभैरवनाथांचा दुपारी बारा वाजता जन्म झालेला आहे. मग नैवेद्य सेवा वगैरे दुपारी बारा वाजताच करायच्या का? तर नाही, तुम्ही पूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यावेळेला केलं तरी पण चालेल, पण आपल्याला दिवसभरामध्ये कधीही आपण आपल्या मुलांना वगैरे दर्शनाला घेऊन जाऊ शकतो. सर्वप्रथम आपल्या घ आसपास म्हणजे आपल्या गावामध्ये जिथे कुठे कालभैरवनाथांचं मंदिर आहे, भैरवनाथ वेगळे, जो आपण घरामध्ये टाक वगैरे वापरतो, आपल्या घरामध्ये जो टाक असतो देवघरामध्ये ते भैरवनाथ वेगळे, कालभैरवनाथ वेगळे. म्हणजे हे प्रत्येक भैरवनाथ म्हणजे भैरवनाथ हे एक शिवाचा रुद्र अवतार आहे पा. मग ह्या भैरवनाथांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं असेल, नसेल तर ज्या भैरवनाथांचं मंदिर आहे त्या मंदिरात जायचं आहे, नाही तर मग आपल्याला शिवाच्या मंदिरामध्ये म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये गेलं तरी पण चालेल. तर आपल्याला नैवेद्य काय घेऊन जायचं आहे, तर नैवेद्य आपल्याला काय लागतो पहा, एक बाजरीची भाकरी लागते आणि वांग्याचं भरीत लागतं आणि आपण कांदा लिंबू म्हणजे कांद्याची लिंबाची फोड घेतली तरी पण आपल्याला अशा प्रकारे आपण नैवेद्य घेऊन जायचं आहे पहा. आणि आपण इतर मग खडीसाखर, नारळ आणि हार फुले वगैरे, म्हणजे कालभैरवनाथांना आपल्याला हार घेऊन जायचा आहे आणि नारळ खडीसाखर आपल्याला घेऊन जायचं आहे. तुम्हाला जर दक्षिणा वगैरे ठेवायची असेल तर तुम्ही दक्षिणा पण वगैरे ठेवू शकता. आता आपण अगरबत्ती वगैरे बाकीचं घेऊन जातो, पण तुम्हाला जर नारळ फोडायचा असेल तर तुम्ही फोडायचा कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये गेल्याच्यानंतर, किंवा मग तुम्हाला अर्पण करायचं असेल कालभैरवनाथांना आपली मनोकामना सांगून तर तुम्ही तो अर्पण पण करू शकता. तर आता कालभैरवनाथांच्या आपल्याला सेवा करायच्या आहेत पहा. सगळ्यांना आपण केंद्रामध्ये जातो, आपल्या सगळ्यांच्या कालभैरव अष्टक जे स्तोत्र आहे ते आपल्या सर्वांच्या पाठ आहे, त्यामुळं आपल्याला तीच सेवा करायची आहे. आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे. पा तुम्ही कालभैरवनाथांचा कुठलाही मंत्र म्हणू शकता किंवा आपण ओम नमः शिवाय असा जरी मंत्र केला, तुम्ही अकरा माळी एक माळी जप केला तरी चालेल, पण आपल्याला कालभैरवाष्टक हे म्हणायचंच आहे. अकरा वेळा आपल्याला सुरुवात करायची आहे. इथून पुढे आपण आपल्या घरामध्ये रोज कालभैरवाष्टकची सेवा सुरू करू शकता. आपण पण सुरुवात करताना आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिरातच जाऊन करायची आहे किंवा शिवाच्या मंदिरातच जाऊन आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. पा कारण ती जास्त जागा जी असती मंदिराची, म्हणजे जे ती जागा एकदम सकारात्मक असते. म्हणजे पा आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी होत असतात, त्यामुळे आपल्याला सुरुवात करताना जर आपण मंदिरामधून जर सुरुवात केली आणि रोज जर ती सुरुवात केली, आपल्या घरामध्ये कसलंच भांडणतंटा, कसला दोष वगैरे ह्या गोष्टी राहत नाही. पा आणि आपण ही सेवा करतो तर मग ही सेवा करताना आपल्याला मनोभावे मनापासून प्रार्थना करायची आहे कालभैरवनाथाला. आणि तुमची म्हणजे तुम्हाला ज्या काही मनोकामना आहेत तुमच्या मनामध्ये, कोणी पहा आपल्या आजारपणासाठी कालभैरवनाथांना शरण जायचं आहे आणि त्यांनाही प्रार्थना करून सांगायचं आहे. कोणी आपल्या पतीसाठी, कोणी आपल्या पत्नीसाठी, कोणी आपल्या मुलांसाठी जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला कालभैरवनाथांना मागायची आहे. पहा कालभैरवनाथ हे आपले लगेच म्हणजे पहा लवकर फळ देणारी देवता आहे, त्यामुळे आपल्याला ते मागायचे आहे. कारण कालभैरवनाथांना को इतके क्रोध आहे की त्यांच्या समोर किंवा त्यांच्या आपण जर कितीही एक आपण म्हणतो की माझ्याकडून काही चूक नाही झाली, माझ्याकडून काही चूक झाली नाही, पण असं होऊ शकत नाही. प्रत्येकाकडून काही ना काही चुका होत असतात. मग जर आपल्याकडून काही चूक झाली आहे तर त्यांना शरण यायचं आहे आणि त्यांना विनंती करायची आहे माफ करण्याची. ते बरोबर आपल्याला माफ करतात. आपली जी मनोकामना आहे ती पण त्यांना आपल्याला मनापासून मागायची आहे, कारण ते एकदम क्रोध क्रोध आपण म्हणतो रुद्रावतार आहे त्यांचा, त्यामुळं ते अगदी रागीट आहेत. म्हणून आपल्याला त्यांच्या रागाला आपल्याला त्यांना शरण जायचं आहे आणि आपल्याला विनवणी करायची आहे. आपण जरी आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांच्याकडून आप त्यांच्यापाशी जाऊन आपल्याला माफी मागायची आहे, त्यांना शरण जायचं आहे आणि जी काही आपली मनोकामना आहे ती पण आपल्याला त्यांना मागायची आहे. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. पहा कारण सेवेचं फळ हे झटपट मिळतं. पहा आता ही कालभैरव अष्टकची जी सेवा आहे, तुम्हाला जरी नाही तुमच्या घरामध्ये रोज करणं शक्य झालं तर तुम्ही दर आमोशाला ही सेवा करू शकता. आपल्याला पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. आपल्याला जी रक्षा असते केंद्रातील रक्षा वगैरे नसेल तुमच्याकडे कुठलीच रक्षा तर अगरबत्ती लावतो आपण, ती अगरबत्तीची जी रक्षा पडते तर ती रक्षा आणि पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि ते आपल्याला संपूर्ण घरभर आपल्याला घरात टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येतेच येते, सकारात्मकता येते. कारण बऱ्याच वेळेला जर घरामध्ये दोष असेल तर आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक, अकरा वेळा आपल्याला अथर्व वल अथर्ववेदोक्त वल्गा सूक्त ह्या दोन सेवा करायला सांगतात आणि मग त्या सेवेने आपल्या घरामध्ये बराचसा फरक पडत असतो. तसंच आपल्याला कालभैरव अष्टक म्हणजे ही कालभैरवनाथांची कालभैरव अष्टकची सेवा आपल्याला रोज अकरा वेळा करायची आहे. नाही अकरा वेळा शक्य झाली तर एक वेळा तरी आपल्याला करायची आहे. रोज सायंकाळच्या वेळेला दिवाबत्ती झाली की आपल्याला एकदा तरी कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला अकरा वेळा म्हटलं तरी पण चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला कालभैरवनाथांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे, त्यांना शरण जायचं आहे आणि मग आपल्याला घरी यायचं आहे. आपल्या मुलांना आपण जर गेलो तर तेव्हा आपले मुलं सोबत नाही नेले तर आपण दिवसभरामध्ये कधीही मुलांच्या मुलांना दर्शनासाठी घेऊन जाऊ शकतो किंवा पतींना दर्शनाला घेऊन जाऊ शकतो, आपल्या पत्नीला घेऊन जाऊ शकतो आणि ही सेवा आपण महाराजांच्या चरणी म्हणजे कालभैरवनाथांच्या चरणी रुजू करू शकतो, अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल कालभैरवनाथांची जयंती ही कालाष्टमीच्या दिवशी असते. त्यांचा जन्म कालाष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता झालेला आहे. आता त्यांची जयंती कशी साजरी करायची ते सगळ्यांच्या लक्षात आलं. नैवेद्य काय घेऊन जायचा, सेवा काय करायची आणि या सेवेने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी पहा जे असेल दूर होतील. पहा कालभैरवनाथ ते सगळं तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती घेऊन आले होते. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.